नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आजच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागली लॉटरी, महागाई भत्त्यामध्ये चार टक्केची वाढ. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला बस चला आजच्या अपडेट सहित चला सुरू करूया. केंद्र सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली जाणार आहे. हे पाहता राज्य सरकारही मागे हटत नाही. मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी राज्यातील कर्मचाऱ्यांना मोठी भेट देणार आहे. वास्तविक राज्य सरकारने कर्मचाऱ्यांना चार टक्के दराने एक महिन्याचा अतिरिक्त डीए देण्याची घोषणा केली आहे. त्यावरून राज्यातील कर्मचारी जून महिन्याचे पगार होण्यापूर्वीच बुधवारपासून वेगवेगळ्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा झाल्याचे दिसून येते. राज्य सरकारी कर्मचारी साहजिक आनंदी दिसत आहे. यावर्षी विधानसभेत सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मे महिन्यापासून चार टक्के वाढ केली जात आहे. हा डीए म्हणजे महागाई भत्ता कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळेल. पण ममता बॅनर्जी म्हणाल्या की राज्याला एक मे पासून सरकारी कर्मचाऱ्यांना डीए देण्यास सांगितले होते, जे त्यांना एक जून रोजी मिळेल. पण मी चर्चा करून निर्णय घेतला आहे की हा वाढीव महागाई भत्ता एक एप्रिल पासून दिला जाईल, एक मे पासून देण्यात येणार नाही. त्यानंतर लोकसभा निवडणुकीनंतर निवडणूक आचारसंहिता लागू झाली. त्यानंतर वित्त विभागाने अधिसूचना जारी केली आहे. आपल्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की डीए म्हणजे महागाई भत्ता एप्रिल महिन्यात वाढवण्यात आला आहे. गेल्या वर्षी ख्रिसमसच्या आधी ममता बॅनर्जी यांनी कोलकाता येथे एका कार्यक्रमात भाग घेतला होता आणि राज्यातील सर्व कर्मचारी डीए मध्ये चार टक्के वाढ जाहीर केली होती. वित्त विभागाने या संदर्भात अधिसूचना जाहीर केली होती. अर्थसंकल्पात डीए मध्ये चार टक्के वाढ झाल्याने सरकारी कर्मचाऱ्यांचा एक वर्ग साहजिक आनंदी आहे. एप्रिल महिन्यापासून महागाई भत्ता वाढल्याने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना चौदा टक्के महागाई भत्ता मिळत आहे. त्यामुळे केंद्र सरकारी कर्मचारी आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमधील तफावत बत्तीस टक्क्यावर आली आहे. सरकारच्या या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. सरकारी कर्मचारी खुश दिसत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ अवश्य आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.